1999 साली लेह लडाख भागातील कारगिल जिल्ह्यातील हिमालयीन पर्वतरांगांवर भारत पाकिस्तान युद्ध झाले. या युद्धात भारताचा विजय झाला, पण भारत मातेचे 500हून अधिक जवान शहीद झाले. हा दिवस कारगिल विजय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्येही हुतात्मा स्मारक येथे कारगिल युद्धातील शहीदांना अभिवादन करण्यात आले. निवृत्त सुभेदार मेजर दिनकर पवार यांनी शहीदांच्या परिवारांना सरकारनं जमीन देण्याचं जाहीर केलं होतं, पण 25 वर्ष उलटूनही कार्यवाही झाली नाही अशी खंत व्यक्त केली.
मी सुभेदार मेजर दिनकर रतन पवार. आज कारगिल युद्धाला 25 वर्ष होत आहे आणि ह्या त्याच्या युद्धाच्या आठवणी मनावर एकदम एकदम ताज्या आहेत. असं वाटतं की युद्ध कालच संपलेले आहे आणि आज आम्ही युद्धातून परत येत आहे. कारगिल युद्धात आम्ही प्रत्यक्षपणे भाग घेतला. आज ज्या जवानांनी आपलं हुतात्म्य तिथं दिलं ते जवान तिथं शहीद झाले. शासन त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतं, पण जे जवान शहीद झाले त्यांच्या पत्नीला अजून 5 एकर जमीन ज्या ज्या शासनाने घोषणा केल्या होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही. माझी शासनाला नम्र विनंती आहे की ते शहीद परिवार आहेत, त्यांच्या परिवारांना लवकरात लवकर ज्या शासनाने घोषणा केल्या होत्या त्या पूर्ण कराव्यात. आणि हे हुतात्मा स्मारक आम्ही इथं उभे आहेत. आता सध्या जे हुतात्मा झालेले होते स्वातंत्र्य सैनिक त्यापैकी एकच उरलेले आहे. या हुतात्मा स्मारकाचं पावित्र्य राखण्याकरता हे हुतात्मा स्मारक माजी सैनिकांना देखभालीकरता देण्यात यावं ही माझी नम्र विनंती. व जे जवान कारगिल युद्धात शहीद झालेले आहे नाशिक जिल्ह्यातील, त्या दोघी जवानांचा फोटो या हुतात्मा स्मारक लावण्यात यावा हीच माझी शासनाला नम्र विनंती व त्या शहीद झालेल्या जवानांना हीच खरेदी श्रद्धांजली राहील हीच मी अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवृत्त सैनिक लक्ष्मीकांत पारनेरकर यांनीही शहीदांच्या स्मृतींना उजाळा दिला.
मी लक्ष्मीकांत पारनेरकर. आज नाशिकमधील सर्व सैनिक परिवाराने कारगिल विजय रौप्य महोत्सव वर्ष हे साजरं केलं आहे. कारगिल युद्धामध्ये जी काही आपली जीवितहानी झाली, 572 सैनिक, 1363 कॅज्युलिटीज आणि एक फ्लाईट लेफ्टनंट नचिकेता जिला युद्धबंदी बनवलं गेलं होतं, त्या सगळ्यांना स्मरण करण्यासाठी आज आम्ही नाशिकमधील सर्व सैनिक परिवार इथं हुतात्मा स्मारक येथे कारगिल विजय दिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत. त्यावेळेला सगळ्या सैनिकांनी उपस्थिती दाखवली. कारगिल युद्धात अटल बिहारी वाजपेयींनी त्यांच्या नेतृत्वामध्ये जो सैन्याला आदेश दिला त्याच्यावर 1.5 महिन्यात हे युद्ध संपलं आणि भारताला मोठा विजय संपादन झाला. धन्यवाद.
माजी सैनिकांच्या वतीनं आयोजित या अभिवादन सोहळ्यासाठी जिल्हा निबंधक कैलास दवांगे आणि सैनिक दलाचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.